दोन हजार सव्वीसमध्ये दुष्काळ की सुकाळ? हवामान तज्ज्ञ तोडकर साहेबांचा अंदाज आलेला आहे. तोच जाणून घेण्यासाठी आपल्या एस एम मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक व शेअरही करा. शेतकरी मित्रांनो, सध्या दोन हजार पंचवीस संपत आला आहे आणि आपल्या सर्वांच्या मनात आत्तापासूनच पुढच्या वर्षीची म्हणजेच दोन हजार सव्वीसची चिंता सतावू लागली आहे. उन्हाळा कसा जाईल, पाऊस वेळेवर येईल का आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये दुष्काळाचे संकट तर नाही ना? जर तुमच्याही मनात हे प्रश्न असतील तर हा ब्लॉग खास तुमच्यासाठी आहे. प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ तोडकर साहेब यांनी नुकताच दोन हजार सव्वीस सालातील पावसाचा आणि उन्हाळ्याचा सविस्तर अंदाज वर्तवला आहे. त्यांच्या अभ्यासपूर्ण निरीक्षणावर आधारित हा खास रिपोर्ट. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये वातावरण कसे असणार? तोडकर साहेबांच्या मते दोन हजार सव्वीसची सुरुवात साधारणपणे डिसेंबर दोन हजार पंचवीस सारखी राहण्याची शक्यता आहे. जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला सकाळची चांगलीच हुडहुडी भरणारी थंडी असेल. त्यानंतर तापमानात हळूहळू वाढ होईल. सात जानेवारी आणि सव्वीस जानेवारीच्या आसपास काही ठिकाणी हलके ढगाळ वातावरण दिसू शकते. फेब्रुवारी हा महिना शेतकऱ्यांसाठी फारसा त्रासदायक ठरणार नाही. मात्र अठरा ते एकवीस फेब्रुवारीच्या दरम्यान कोकण, नाशिक, सातारा आणि सांगली पट्ट्यात हलक्या पावसाच्या सरी किंवा शिंतोडे पडू शकतात, असा अंदाज तोडकर साहेबांनी वर्तवला आहे. मार्च आणि एप्रिल वादळी वाऱ्यांचा धोका. उन्हाळ्याच्या या टप्प्यात शेतकऱ्यांनी थोडं सावध राहण्याची गरज आहे. मार्च अकरा मार्चच्या सुमारास नाशिक, जालना, बीड आणि संभाजीनगर भागात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तसेच महिन्याच्या शेवटी विदर्भात पावसाचा अंदाज आहे. कांदा आणि गहू उत्पादकासाठी मार्च महिन्यात पिकांची काढणी करताना हवामानाचा अंदाज घेऊनच नियोजन करावे. पावसाची शक्यता असली तरी ती खूप जास्त प्रमाणात नाही, त्यामुळे घाबरून न जाता योग्य वेळी काढणी केल्यास नुकसान टाळता येईल. एप्रिल बुलढाणासारख्या काही भागात गारपिटीसारखी स्थिती निर्माण होऊ शकते, पण त्याचप्रमाणे अगदी कमी प्रमाणात असेल.